नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. बच्चू कडू यांनी शरद पवार यांची भेट घेताच महायुतीत हालचालींना वेग. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. त्यातच गेल्या काही दिवसापासून महायुतीच्या नेत्यांच्या अनेक महत्त्वाच्या बैठका पार पडत आहे. या बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपावर चर्चा होत असल्याचं बोललं जात आहे. त्यातच प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू हे सध्या नाराज आहे. यामुळे त्यांनी सरकारला एक सप्टेंबरपर्यंतचा अल्टिमेटम दिला आहे. आता याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांच्याशी फोनवर संवाद साधल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर बच्चू कडू एकनाथ शिंदेसोबत गेले होते. गेल्या अनेक दिवसापासून बच्चू कडू आणि महायुती यांच्यात धुसफूस चालू आहे. यानंतर आता विधानसभेला पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बच्चू कडू यांना फोन केला. यावेळी त्यांनी एकमेकांशी विविध प्रश्नावर साध संवाद साधला. एकनाथ शिंदे आणि बच्चू कडू यांच्यात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली. आता लवकरच बच्चू कडू हे एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याचं बोललं जात आहे. या भेटीदरम्यान त्यांच्या मोर्चातील प्रश्न, मागण्या याबद्दल चर्चा होणार आहे, अशी माहिती समोर आली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.